नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज चाललो आहे खेकड्यांना, कोकणातल्या गावी आलो आहे, तर चाललो आहे खेकड्यांना. तर दाखवतो तुम्हाला कशी खेकडी पकडतात ती. अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल कशी खेकडे पकडत होती. आता चाललो आहे, राहुल आहे, इकडे यश आहे, तिघंजणं चाललो आहे खेकड्यांना. तर झाले आता थोडेफार भेटले 4-5, आता पुढे दाखवतो तुम्हाला. चला बघा, नदीला आलोय आणि आता खेकडी शोधतोय. बघा, पाणी बराच आहे. एक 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 शोधतोय, बघूया आता किती भेटतायत. असा दगडी दगडीच्यातून चालायला लागतो. लय. पाऊस पण जोरात आहे. बघा, खेकडा भेटलाय बघा. दाखव यश. हे बघा, पिल्ल आहेत, तर सोडतोय पिल्ल. बघा.
आपण कुठलं पुढचं ते म्हणजे करतो.
हे बघा पिल्ल बघा, बारीक बारीक आहेत.
तिकडे बाहेर पडायचं काय
खेकडा भेटलाय. बघा, अजून एक भेटलाय.
काढू
हा बघा, बघा अजून एक भेटलाय. हा बघा, हा बघा भेटलाय.
लागला तो.
बघा. थोडे थोडे भेटतायत, जास्त नाही भेटत आहे. बघा अजून एक भेटलाय. बघा कसला आहे राहुल. अजून एक भेटलाय. केवढा आहे बघा, आंगडा बघा कसा खोललाय. हा नीवचा झाड बघा, नीव लागलाय. झाड.
वरती पण एक आहे.
हा बघा, पहिली खायचो आम्ही हे नीव.
इथे काय?
कुठे रे?
इथे काय?
भरपूर लागलेत हे बघा.
तो इथे पण काय? कसं आहे की काय?
काटव.
हे बघा, भरपूर लागलेत नीव.
पिकलेत का ते?
हे बघा, इकडं पण आहे, पण तो हा बघा, हा मस्त आहे, पिवळा पिवळा आहे.
पुरा केसरी आहे. हा कच्चा वाटतो. हवं तुला.
कच्चा नाही, त्याच्या वरचा ही निघाला आहे ते.
हम्म.
हे आहे नीव, फळ आहे, पावसातूनच येतो. खातात सर्व, वरचं काढतात आणि आतमधलं खातात. मंडळी, आलो खेकड्यावरून, थोडा लेट झाला, फ्रेश वगैरे झालो आणि नंतर एंड करायची वेळ झाली. तर आजची व्हिडिओ ही आपली खेकड्यांची होती. तर जास्त नाही भेटले आपल्याला, एक 10-12च भेटले. म्हणजे नदीला पाणी पण भरपूर होतं आणि पाऊस पण एवढा आहे की विचारू नये की भरपूर पाणी, म्हणजे भरपूर पाऊस होता, नदीला पाणी पण भरपूर होता. तर खेकडे आपल्याला काही जास्त नाही भेटली, 10-12 भेटलेत. तर आम्ही तिघंजणं गेलेलो होतो, आता बघूया. तर व्हिडिओ आवडली असेल तर तुम्हाला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.